उलट्या दिशेनं 1, 2, 3, 4, 5, 6, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट्या दिशेनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता दोन्ही हात एका. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुन्हा उलट्या दिशेनं पाठीमागं दोन्ही हात एका वेळेला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. शाबास. सगळ्यांनी करायचं आहे. सोपे सोपे व्यायाम प्रकार आहे. आणि एकदा डाव्या बाजूला, एकदा उजव्या बाजूला वळायचं. स्टार्ट. 2, 4, 6, 7, 8, 10. त्याच्यानंतर हात असे वर करायचे. बरोबर आवाज. हात असे वर करा. हा, एकदा डाव्या बाजूला, एकदा उजव्या बाजूला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात खाली. पुन्हा हात वर खाली करायची याप्रमाणे. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता पाय.
पहिल्यांदा उजवा पाय असा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. डावा पाय.
आता डावा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा, पुढे बघा. हात असे समोर करायचे, मुठी बंद आणि असं गोल फिरवायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
Hello, hello.
पुन्हा उलट्या दिशेनं आतल्या बाजूला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
2, 3, 4.
4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुन्हा उलट्या दिशेने पाठीमागा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
मुलांचं घ्या महत्वाचं.
शाबास. आता गरम व्हायला लागलंय बघा. आता दोन्ही हात कसे? शाबास. 4, 5, 6. जोरात जोरात, थांबायचं नाही. टाळ्या वाजवायच्या वर जोरात. पाठीमागा. शाबास. जागेवर उड्या मारायच्या. 1, 2, 3, 4, 5. जोरात. दहावीची मुलं जोरात जोरात. सगळे खाली वाकायचे सगळे. शिक्षकांनी थोडं पाठीमागच्या मुलांच्याकडे लक्ष द्या.
जोरात. खाली वाका, पाठीमागा, राजमध्ये. जोरात. हा, बस. हा, आता इकडे बघा. असा हात वर घ्यायचा कानाला लागून आणि खाली घेताना तोंड ओढायचा श्वास घेऊन. एक, दोन, जोरात. अच्छा, सगळे डावा पाय पहिल्यांदा, पाय असा आडवा पाहिजे. हा बस. आता उजवा, आता उजवा पाय, हात कानाबरोबर ताट, पाय सुद्धा असा आडवा करायचा ताट. शाबास. आता याच्यानंतर ताट असं पूर्णपणे वर शरीर ताडासारखं ताट करायचं. ताट. थोडा वेळ थांबायचा, पायाला ताण बसला पाहिजे, कमरेला पण ताण बसला पाहिजे, असा हात ताणायचे वर. अच्छा, खाली वाका लवकर, पाठीमागा.
खाली लागते खाली.
हा बस, कड्या. हा, सगळ्यांना एकदा जरा टाळ्या वाजवायच्या जोरात, अशा टाळ्या वाजवायच्या, प्रत्येक बोट एकमेकावर आपटलं पाहिजे असं.
आता तेच हात वर घेऊन. शाबास. आता सूर्यनमस्कार घेणार आहे. हा सगळ्यात सुरुवातीला माझ्या पाठीमागून म्हणायचं, ओम मित्राय नमः. आता या मुलींच्या बरोबर कृती सुरू करायची. समोरच्या मुली ज्या कृती करतायत त्याप्रमाणे करायचं. जरा अंकामध्ये करूया. सगळे खडे खडे. असं हात जोडा समोर. एक हात जोडा. हा, दोनला आता पाठीमागे जायचं वर तोंड करून. दोन, माग पडायचं नाही, जेवढं शक्य आहे तेवढं मागे जायचं. दोन, खाली. तीन, तीनला खाली. हात जमिनीला असे समांतर धरायचे आडवे. पाय ताट. चार ला उजवा पाय माग. चार, उजवा पाय माग. चार, चारची कृती. हा, त्याच्यानंतर पाच ला डावा पाय माग. पाच. हा, सहाला असं जोर काढतो त्याप्रमाणे खाली जमिनीला घासून यायचं. सहा, सातला वर, जास्त टेकू नका, खाली ओलाय. सातला वर, सात, वर या. पुन्हा आठला डावा पाय पुढं. नऊ, 10ला उठून उभं राहा. पुन्हा पाठीमागे आज 11 आणि जागेवर 12. जरा खाली थोडं ओलं आहे, त्यामुळे तुम्हाला खाली वाकता येईना झालंय. ठीक आहे, आपण बऱ्यापैकी खडे खडे जेवढे प्रकार घेता येण्यासारखे होते तेवढे घेतलेले. बऱ्यापैकी पावसाचं चिन्ह.
गाडी जाऊन आली, मुलं निम्मी झाली.